नमस्कार मंडळी, तर आज आपण करत आहोत मेथीची मठरी किंवा खारी शंकरपाळी म्हटला तरीसुद्धा चालेल. तर आता बाजारात भरपूर प्रमाणात मेथी यायला लागलेली, त्यामुळे एकदा ह्या पद्धतीत मेथीची मठरी करून बघा. पावसाळासुद्धा सुरू आहे, संध्याकाळच्या वेळेस चहासोबत काहीतरी हवं असतं, मग अशा वेळेस तुम्ही अशी परफेक्ट मेथीची मठरी करू शकता, जे की सगळ्यांना आवडणार. आणि ही मेथीची मठरी आपण गव्हाच्या पिठापासून केलेली आहे, अगदी खुसखुशीत तेलकट न होणारी ही तर आपली खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. मग कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा मेथीची एक गड्डी आणली होती मी, पहिल्यांदा नीट करून घेतली, मग स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि या चाळणीवरती ठेवली, म्हणजे पाणी जे एक्स्ट्राचं आहे ना ते निघून जाईल. कुठलीही वस्तू ना आपल्याला चिरल्यानंतर धुवायची नाही, चिरण्याच्या अगोदर धुवायची आहे. किंवा खुडतानाच तुम्ही का नाही मेथी बारीक बारीक खुडून घेतला तरीसुद्धा चालेल, पण जरा पानं ही मोठी मोठी आहेत म्हणून अशी चिरूनच शक्यतो करून घ्यायची. तर इथं मेथी ही बारीक बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने आता सगळीच मेथी चिरून घेतलेली आहे. बघा मस्तपैकी अशी चिरलेली आहे. तर चला आता ही मेथी ना आपल्याला भाजून घ्यायची आहे. जरी तुम्ही अशीच वापरली मेथी मटरीमध्ये तरीसुद्धा चालेल, पण भाजून घेतल्यामुळे त्याचा जरा कडवटपणा ना कमी होतो, म्हणून आपल्याला ही मेथी जरा भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे, पण ह्याच्यामध्ये आपल्याला तेल मीठ काहीच घालायचं नाही, फक्त आपल्याला ही मेथी घालून मस्तपैकी अशी हलवायची आहे. एक मिनिटभरात मस्तपैकी आपली ही मेथी ना नरम होते. गॅस मात्र मीडियम ठेवला आहे आणि सतत हलवत राहायचं, ही लगेच नरम होते. बघू शकता तुम्हाला इथं नरम झालेली मेथी दिसत असेल. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही मेथी आपल्याला मटरीसाठी वापरायची आहे. तर आता ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे, त्यामुळे असं इथं मी पॅनमध्ये पसरत आहे, किंवा तुम्ही खाली एखाद्या ताटामध्ये पसरून ही मेथी घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण खारी शंकरपाळीसाठीचं पीठ मळणार आहोत. तर खारी शंकरपाळी ही आपण गव्हाच्या पिठाची करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं 2 कप इतकं मी गव्हाचं पीठ वापरत आहे आणि गव्हाचं पीठ चाळून घेत आहे, कारण का कधी कधी त्याच्यामध्ये ना कचरा असतो म्हणून चाळून घ्यायचा आहे. 2 कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप इथं बारीक रवा वापरलेला आहे, म्हणजे काय होतं आपली खुसखुशीत खारी शंकरपाळी होते. आता घेतलेला रवा सुद्धा चाळून घेतलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मोहन. तर मोहनसाठी बघा तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना ते 1.5 पळी इतकं तेल गरम करून घेणार आहे कडकडीत. तर इथं तडका पॅनमध्ये मी बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ओवा. तर ओवा अर्धा चमच इतका हातावरती क्रश करून घातलेला आहे. मग आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, एक साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आणि छान असं आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत अगोदर हाताने. तर आपलं तोपर्यंत बाजूला तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालेलं आहे. मग हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला ह्या पिठावरती घालून घ्यायचं आहे. ह्यानी ना आपली खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी होते. तर तेल गरम आहे तर तुम्ही सुरुवातीला चमच्याने मिक्स करू शकता किंवा हाताने अशा पद्धतीत मिक्स करू शकता. तर हे मोहन आहे पिठाला ना चांगलं लागलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हे तेल ना चांगलं पिठाला लागलं जाईल. आणि बघा असा गोळा वळला पाहिजे, मग समजायचं की पिठाला हे मोहन चांगलं बसलेलं आहे.
तर इथं बघू शकता मी छान असं पिठाला मोहन चोळून घेतलं आहे आणि गोळासुद्धा होतोय, म्हणजे हे आपल्या पिठाला मोहन छान बसलंय असं समजायचं. तर आता आपली ही थंड झालेली बाजूची मेथी आहे ना ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला मिक्स करायची आहे. तर ह्याच्या अगोदर ना मी कस्तुरी मेथी घालून ही मठरी केली होती किंवा खारी शंकरपाळी म्हणू शकता. तर त्याला तुम्हीसुद्धा खूप छान असं प्रेम दिलं आणि मुलांनासुद्धा खूप आवडली. तर म्हटलं चला बाजारात ताजी ताजी फ्रेश मेथी यायला लागली, तर आता आपण मेथीपासूनच ही मस्तपैकी खारी शंकरपाळी करूया. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. संध्याकाळच्या वेळी सगळ्यांची फरमाईश असते बघा, चहासोबत काहीतरी नमकीन मिळालं तर खूप भारी होईल. मग तुम्ही जर अशा वेळेस ही मठरी केलेली असेल, डब्यामध्ये भरून ठेवलेली असेल तर सहज देता येईल आणि छोट्या मोठ्या भुकेसाठी मुलांनासुद्धा हे खाण्यासाठी एकदम बेस्ट असे आहे. गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. तर बघा थोडं थोडं पाणी घालून ना घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकता आपल्याला जास्त लूज हे पीठ ठेवायचं नाही, ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं भिजत ठेवूया, म्हणजे आपला रवा जो आहे ना तो छान फुलला जाईल. तुमच्याकडे वेळ नसेल लगेच करायला घेतला तरीसुद्धा चालेल. तर मी तर इथे 10 मिनटं भिजत ठेवले होते. तर 10 मिनटानंतर बघू शकता इथे पीठ छान असलं आपलं भिजलेलं आहे. मग आपल्याला हे हुंडे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच गोळे. आता चपातीला आपण करतो त्याच्यापेक्षा जरा मोठे हे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघा एवढ्या पिठामध्ये 4 इतके गोळे होतात. आपण 2 कप गव्हाचं पीठ वापरलं होतं ना, त्याच्यामध्ये हे 4 गोळे झालेले आहेत. आता आपण हे गोळे करून ठेवले ना त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि आपण चपाती कशी लाटतो तसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तेल किंवा ह्याला पीठ लावायची गरज नाही, सहज लाटता येतो. तर होता होईल आपल्याला सुरुवातीला पातळच अशी चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता ह्याच्यामध्ये मेथी घातल्यामुळे हे दिसायला खूप छान असं दिसत आहे. तर आता लाटून घेतल्यानंतर आपल्याला काय लावायचं आहे, ह्याच्यावरती तेल लावायचं आहे. तुम्ही साठा करून घेतला तरीसुद्धा चालेल. साठामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला 2 चमचे इतकं तूप घ्यायचं आहे आणि 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तो साठा तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी साठा न वापरता करत आहे. तर तेल लावलेलं आहे आणि वरनं सुकं पीठ भुरभुरत आहे. नंतर बघा दोन्ही बाजू आपल्याला दुमडून घ्यायचे आहेत, परत तेल लावायचं आहे, सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. याने ना आपल्या खाऱ्या शंकरपाळीला ना पदर छान सुटतात, मस्त लेअरवाज अशा होतात. त्याच्यामुळे आपल्याला ही स्टेप करायची आहे. मग काय परत आपण जशी चपाती लाटतो तसं आपल्याला लाटून घ्यायचं. तोपर्यंत तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे पुढील माझे येणारे असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. एकदम फ्रीमध्ये आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायला कंजूसपणा करू नका. तर बघा छान अशी एक चपाती लाटून घेतली, परत ह्याच्यावरती तेल लावून घेतलं आणि सुकं पीठ भुरभुरलेलं आहे. परत ह्याच्यावरती तेल लावून घेतलं, परत सुकं पीठ भुरभुरलं, म्हणजे हे दुमडून घेतलेलं आहे. आणि बघा आपल्याला ह्या पद्धतीने करायचं आहे, म्हणजे ना आपल्या जी शंकरपाळी आहे तिला पदर छान सुटतात. तर असं दुमडून घेतल्यानंतर ना हे जास्त जाड असा रोल झालेला आहे. मग आपल्याला बेलणं ह्याच्यावरती परत फिरून घ्यायचं आहे, म्हणजे हा रोल जरा पातळ होईल आणि आपली जी शंकरपाळी आहे ना ते भाजायला वेळ लागत नाही, छान कुरकुरीत अशी होते हे पातळ केल्यामुळे.
त्यामुळे असं वरून लाटून घ्यायचं आहे. लाटल्यानंतर बघा एकसारख्या आकाराचे चाकूने आपल्याला अशा प्रकारे कट मारायचे. बघू शकता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तर असे सगळे कट मारून घेतलेले आहेत. तर बघा इथं आपली खारी शंकरपाळी तळण्यासाठी तयार झालेली आहे. तर आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर थोड्या थोड्या तळून घ्या. जर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये करत असाल असं माझ्यासारखं तर एकदाच तुम्ही ह्या खारे शंकरपाळी करून घ्या आणि मग तळून घेतला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने बघा सगळ्याच इथं खाऱ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा छान अशा एकसारखे इथं मी कटिंग करून घेतलेले आहेत. तर आता बाजूला तेल तर गरम करायला ठेवलेलंच आहे. तेल गरम आहे का पहिल्यांदा चेक केलं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम नको हवंय, हलकंसं गरम हवंय, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या ह्या आतपर्यंत छान अशा तळल्या जातील. गॅस मात्र मध्यम ठेवलेला आहे आणि आपण केलेल्या शंकरपाळ्या एक एक करून तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता छान आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत चांगल्या क्रिस्पी कुरकुरीतपणा येऊसपर्यंत. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर त्यांना कलर लगेच येईल, पण आतनं मात्र कच्च्या राहतील. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती छान कलर येऊसपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत ना छान खुसखुशीत कुरकुरीत अशा होतील. तर मुलांना असलं काहीतरी दिलं ना तर ते त्यांना खूप आवडतं, दिसायलासुद्धा वेगळं दिसतंय. आणि मुले बघा कुरकुरे बाहेरलं चटरपटर खाण्याच्या ऐवजी जर तुम्ही असं करून डबे भरून जर ठेवलात तर मुलांना जेव्हा छोट्या मोठ्या भुकेसाठी हे द्यायला बरं पडतं, त्यांना आवडतंसुद्धा, एकदम कुरकुऱ्यासारखं लागतं, कुरकुरीत असं. आणि हे हेल्दी असल्यामुळे खायलासुद्धा मुलांना एकदम भारी आहे. नक्की तुम्हीसुद्धा एकदा करून बघा. तर छान असे तळून घेतलेत, बघू शकता कलर मस्त आलेला आहे. आता इथं सगळ्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहे. आता तुम्ही आवाजसुद्धा ऐकून घ्या. मग इथं तुम्हाला आवाजावरूनच कळलं असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता आतून पदर बघा कसे सुटलेत, एकदम खुसखुशीत आणि चवीलासुद्धा खूप भारी लागते. जवळजवळ तुम्ही 15 ते 1 महिनाभर मुलं सहज खाऊ शकता, ह्याला काही खराब होत नाही किंवा वाससुद्धा येत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही कधी करताय नक्की एकदा घरात लहान मुलं असतील तर करून बघा आणि रिझल्ट तर तुमच्यासमोर आहे. तर एकदम खुसखुशीत कुरकुरीत इथं आपली मेथीची मठरी तयार झालेली आहे. बाजारात मेथी भरपूर प्रमाणात यायला लागले, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. ऐकला का मग आवाज मंडळी? चला मग पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.